संपूर्ण महाराष्ट्रात गोवंश हत्या बंदी कायदा लागू आहे. त्यानुसार गोवंशाची कत्तल करणे, त्याची मांसाची विक्री करणे आणि ती खाणे यावर बंदी आहे. या कायद्यावर हायकोर्टाने सुद्धा शिक्कामोर्तब केले आहे. त्यानंतरही परभणीत मोठ्या प्रमाणात गोवंशाची हत्या केल्यानंतर त्याच्या मांसाची खुलेआम दुकानातून विक्री केल्या जात होती. त्यावर परभणी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार परवेज खुसरो यांनी मागील तीन दिवसापासून या कायद्याची कडक अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. या आमरण उपोषणास मोठा प्रतिसाद मिळत आहे. विशेषतः मुस्लिम समाजाचाही मोठा प्रतिसाद या आंदोलनास मिळत आहे. आज शुक्रवारी आंदोलनस्थळी पत्रकार संघाचे पदाधिकारी यांनी जाऊन या आंदोलनास आपला पाठिंबा व्यक्त केला व या प्रकरणी शासनाने या आंदोलनाची दखल घेत परभणीत गोवंश हत्या बंदी कायदा प्रभावीपणे राबवावा अशी मागणी यावेळी पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आली. चला आपण पाहूया या संबंधातील प्रतिक्रिया.
परभणी जिल्ह्यामध्ये जी अवैधपणे गोवंश हत्या कत्तल करून मांस विक्री करणारा कायदेशीर कारवाई करा या मागणीसाठी आमचे मित्र प- पत्रकार मोहम्मद परवेज यांनी उपोषण सुरू केले. खरोखरच अ, शहरामध्ये हा खूप गंभीर प्रश्न आहे. एकीकडे शासनाची गोवंश हत्यावर पूर्णपणे बंदी असताना सुद्धा सर्रासपणे अ, गो गो- गाईवर गाईचं म्हणजे कत्तल केल्या जाते आणि त्याचं मांस विकल्या जातं. आता आमच्या परवेशभाईनं त्यात स्पष्ट दिलेत की कोणत्या कोणत्या ठिकाणाहून केले जातात, जसं दहा रोड आहे, वांगी रोड आहे, कादराबाद प्लॉट आहे, अजिजिया नगर, मदिना नगर, सानी कॉर्नर अशा अनेक ठिकाणाहून केलं जातं. जेव्हा यांनी पूर्ण यांचं जर माहिती दिली असतानाही प्रशासन गप्प का? प्रशासनाने या सर्व कत्तल अवैध चालणाऱ्या कत्तलखान्यावर कारवाई केली पाहिजे आणि यांची जी मागणी ती न्यायपूर्ण आहे, सर्व समाजासाठी आहे, सर्व देशाच्या कायद्याच्या रक्षण करणारी आहे. तर आमची प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हा अ, याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि परवेशभाईनं जो स्तुत्यपूर्ण असं जो उपोषण सुरू केलं त्याबद्दल आम्ही पूर्ण पत्रकार त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांच्या उपोषणास आमचा पाठिंबा आहे.
शासनानं तयार केलेला कायदा लागू करा अशी विनंती करायची पाळी एका पत्रकारावर येते, हे मुळात दुर्दैवाची बाब आहे.
सर्व प्रकारचं प्रशासन असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका क्षेत्र असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, ह्या क्षेत्रामध्ये उघडपणे मांस विक्री चालू आहे. गोवंश हत्या कायदा जो आहे त्याची अंमलबजावणी केली जात नाही आणि हे सगळं प्रशासनाच्या आशीर्वादानं चालतं. मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये टक्केवारी वाटली जाते आणि तिथल्या ज्या अधिकाऱ्याला मॅनेज केलं जातंय. कारण की इतक्या उघड जर ही मांस विक्री होत असेल आणि कायद्याचं उल्लंघन होत असेल आणि कायद्याचं संरक्षण करणारे जर चिळीचूपणे गप्प बसले असतील तर याच्या पाठीमागे खूप मोठं काळबेरं आहे. आणि आज मी उपोषण स्थळाला भेट दिली आहे, त्यांच्या सगळ्या मागण्या पाहिल्या. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करूया, एस डी एम साहेबांशी बोलू, सी ओ साहेबांशी बोलू, आपले आयुक्त साहेबांशी बोलू मनपाच्या, कारण की हा प्रश्न गंभीर आहे आणि हा सार्वजनिक आहे. कारण की कत्तलखाना कत्तलखाना असताना त्या कत्तलखानामध्ये एकही कत्तल होत नाही, तर ही कत्तल खाजगीमध्ये केली जाते. ह्यांना परवानगी कोणी दिली? उघड्यावर मांस विक्री विक्री करायची परवानगी दिली कोणी? या सर्व गोष्टी अत्यंत गंभीर आहेत. यावरती प्रशासनानं तात्काळ काय तो निर्णय घ्यावा, नसा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने याच्यावर एक वेगळं आंदोलन उभं केलं जाईल. हा पत्रकार बंधू परवेज भाईने जे काही उपोषण चालू केलंय त्याला आमचा पाठिंबा आहे, परंतु आमचं आजही असं म्हणणं आहे की उपोषण करून हे प्रशासन दबणारं नाहीये. त्यांच्या उपोषणाला आम्ही पाठिंबा देतोय, पण भविष्यामध्ये प्रहार प्रहाराच्या पद्धतीनं प्रशासनाला कारवाई करायला भाग पडेल.
त्यांना सुरक्षित.
आणि आमचे पत्रकार बंधू परवेज भाईने जो विषय मांडलाय तो अत्यंत गंभीर आहे आणि यामध्ये अत्यंत क्रिमिनल स्वरूपाचे लोक हा या व्यवसायामध्ये गुंतलेले आहेत. त्यांच्याही सुरक्षेचा प्रश्न आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, माननीय एस पी साहेब असतील, यांनी याच्यावर गंभीर दखल घ्यावी आणि तात्काळ हे उपोषण त्यांच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करून ते उपोषण सोडवावं आणि कारवाई करावी आणि त्यांना भविष्यातही पोलीस संरक्षण द्यावं आणि त्याच्यावर कारवाई करावी.